उकार बदलतात, शब्द जागा सोडत नाही. प्रीती या प्रेत. एका पोराने पोरीला एस एम एस केला रात्री, प्रिये जागी असेल तर शुभेच्छा पाठव, रडत असली तर आसू पाठव, झोपली असेल तर स्वप्न पाठव. पोरगी लय खतरा, तिनं पण एस एम एस केला, भांडे घासते रे खरकट पाठवू का? म्हणून आणि अजून एक सांगू का, बाई नाही तर काही नाही, देश नाही तर कुछ नाही बेटा. एक बाई वजा करा, काय आहे रे झिरो बजेट. बाया हो, तुमच्या खांद्यावर देश उभा आहे. बाई नसेल तर ती पोकळी भरूनच निघणार नाही, लक्षात घ्या. म्हणून बाईनी समर्थ असलं पाहिजे, बाईनी सोशिक असलं पाहिजे, सगळं जग तिच्या खांद्यावर पेललं पाहिजे तिने, तर ती बाई आई आणि माई. म्हणून एक लक्षात ठेवा बेटा, देवाने ओव्हरटाईम केला रे तुमच्यासाठी, आम्ही हरून नाही चालणार बाळ, हरून नाही चालणार. आणि अजून एक लक्षात ठेवा बेटा, आमचा इतिहास बघा ना, एवढीशी मुक्ताई, कोण म्हणते पोरगी कमजोर होती? बहिणाबाईंनी सांगितलेली मुक्ताई, हे माझी मुक्ताई मुक्ताई दहा वर्षाच लेकरू, चांग देव योगी यान तिले मानल रे गुरु, माझी मुक्ताई मुक्ताई. एवढीशी पोर संन्यासाचे लोक बोलती नाही, अशा टाकेल पोरांचं तोंड कधी पाहू नाही, माझी मुक्ताई मुक्ताई दहा वर्षाच लेकरू, चांग देव योगी यान तिले मानल रे गुरु, माझी मुक्ताई मुक्ताई. तुमच्यामध्ये पहिले सोशिकता होती, माझी विद्यार्थी, खरं सांगते बाबा, सोशिकता होती. कितीही परिस्थिती आली तरी पिऊन पचवायची ताकद होती. काय जमाना होता नाही त्या काळातला. जर प्रेमभंग झाला ना, तुम्ही सांगत होते, ये भी कुछ कम नहीं तेरा दर छूटने के बाद, हम अपने पास आए दिल टूटने के बाद. आताच पोरग प्रेमभंग झालं की पोरीला सांगते, मैंने तुझसे प्यार किया अबला समझ कर, और तेरे बाप ने मुझे पीटा तबला समझ कर. डालडा ब्रँड हायब्रिड झालेत कार्टे. पोरांनो, तुमचं सैराट होऊ देऊ नका रे. जो बाप रात्रंदिवस कष्ट करतो रे, तुम्हाला अरे पाटी दप्तर देतो, ऍडमिशन देतो, कॉलेजला पैसे भरतो, त्याच्या पायाकडे पाहिलंच लेकरा, अरे फाटलेले शर्ट असते, तुटलेल्या चपला असतात, तरी फरफटत जगतो लेकरू मोठं व्हावं म्हणून. हे विसरलात रे. आई दोन घास कमी खाते बेटा, एवढासा तुकडा असतो. पोरींनो सैराट होऊ देऊ नका, एवढासा तुकडा असतो. आई सांगते मला भूक नाही, बाप म्हणतो मी बाहेर जेवून आलो, तेवढंसं तुकडं दवडीमध्ये झाकून ठेवते माय, त्याचं नाव माय असते माझ्या लेकरांनो, त्याचं नाव माय असते. परिस्थितीला विसरू नका. आणि तुम्हाला सुद्धा सांगते, पोरांच्या बापांनो, तुम्हाला पण सांगते, कधीतरी बायकोला म्हणत जाणार आहे. आता इथे पोराचे बाप पण सर्व्हिस करतात, पोरांच्या माया पण सर्व्हिस करतात. खरं सांगा, खरं सांगा बाया हो, सकाळी लवकर ते उठतात की तुम्ही उठता? स्वयंपाक कोण करते, जेवायला कोण वाढतंय? चुकून कमी स्वयंपाक होते. ते पोरीचं खरकट, पोराचं उरलेलं, नवऱ्याने टाकलेलं सगळं घेते, स्वतःला शिव्या देते. का झालं काय माहिती, कमी झालं काय माहिती, मला काय झालं काय माहिती, स्वतःला शिव्या देते, कट्टाकट्टा खाते, घटाघट्टा पाणी पिते, सर्व्हिसला जाते. संध्याकाळी येताना रिकाम्या हाताने येत नाही, भाजीवालीशी भांडण करते. एक कांदा टाक, बटाटा घसरलं, टमाटर पलीकडे गेलं, कोथिंबीरच्या काड्या लावल्या नाही, भांडून भांडून ती घरी घरी भाजी आणते, सगळं तयार करून तुमची वाट बघते. कधीतरी बायकोला म्हटलं.